की खरोखरीच महाराष्ट्रामध्ये मोदींची जादू ज्या पद्धतीने दोन हजार नऊ आणि चौदा मध्ये दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये पाहायला मिळाली ती दोन हजार चोवीस मध्ये अनुभवास येत नाही का?
तुम्ही जो प्रश्न विचारलात योगेशजी, तो खरं तर महाराष्ट्रातल्या निवडणुकांचं सार आहे, महाराष्ट्रातल्या निवडणुकांचं इंगित सांगणार आहे. मी या प्रश्नाचं उत्तर देताना जरा एक कोणीतरी व्यक्त केलेले उद्गार मदतीला घेईन.
बर.
हे उद्गार आहेत ऍक्सिस इंडियाचे प्रमुख प्रदीप गुप्ता यांचे. त्यांनी एका कार्यक्रमात सांगितलं की ही लोकसभेची निवडणूक पंतप्रधान मोदी यांच्या व्यक्तिमत्वाचा करिश्मा आणि त्याला महाराष्ट्रात आव्हान देणारं उद्धव ठाकरे यांचं व्यक्तिमत्व आणि शरद पवार यांचं व्यक्तिमत्व अशी आहे. म्हणजे संघर्ष कसा आहे तर मोदी विरुद्ध ठाकरे आणि पवार. त्यांचं दुसरंही असं म्हणणं आहे की महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये नेतृत्वाच्या व्यक्तिमत्वाच्या आधारे निवडणुका लढल्या जातात. अन्य राज्यांपेक्षा इथे नेतृत्वाला, त्या व्यक्तिमत्वाला फार मोठे गुण मिळतात आणि त्या गुणांच्या टक्केवारीच्या आधारावर निवडणुका लढल्या जातात. आता तुमच्या प्रश्नाकडे या विधानाची मदत घेत, खरोखर इथे नरेंद्र मोदी यांच्या चौदा आणि एकोणीसच्या लोकप्रियतेला आव्हान देणारी एक दुसरी विचारधारा समोर आली. त्या विचारधारेत चौदा आणि एकोणीस मध्ये मोदींबरोबर असलेले उद्धव ठाकरे हे म्होरके बनले आणि मास्टर स्ट्रॅटेजिस्ट असलेले महाराष्ट्रातले शरद पवार हे उद्धव ठाकरेंच्या मदतीला आले. खरं तर या निवडणुकीमध्ये सलग तिसऱ्यांदा कोणतीही व्यक्ती जेव्हा कौल मागते पंतप्रधान होण्याचा, तेव्हा कुठेतरी दोन वर टर्म्सचं साचलेल्या अपेक्षा, त्या अपेक्षांची पूर्ती, अपेक्षांचा चढता आलेख किंवा त्या अपेक्षांचं स्टॅटिक असणं, असे सगळे मुद्दे आपोआप चर्चेला येत असतात. पहिली निवडणूक आणि दुसरी निवडणूक आणि तिसरी निवडणूक यात बऱ्यापैकी अंतर असतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार चौदाची निवडणूक ही मोदींच्या लोकप्रियतेच्या बळावर भारतीय जनता पक्षाने जिंकली. दोन हजार एकोणीस साली पण त्या अपेक्षांची पूर्तता होण्यासाठी मोदींना दुसरी संधी दिली गेली पाहिजे असा विचार देशातही होता आणि महाराष्ट्रातही होता. दोन हजार चोवीस साली मात्र या अपेक्षांची पूर्ती किती प्रमाणात झाली आहे, ती झाली नसेल तर त्याची काय कारणं आहेत, ती झाली नाही असं म्हणताना महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर जे खेला होबे झालं त्याचा परिणाम काय झाला, असे अनेक उपघटक जमा झाले. हे उपघटक जमा होताना भारतीय जनता पक्षाने ठाकरे घराण्याला आव्हान देत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे नेऊन ठेवली. हीच असली शिवसेना असल्याचा प्रचार मोदी आणि शहांनी ठिकठिकाणी केला. त्यामुळे महाराष्ट्राचं चित्र हे पूर्णतः प्रो मोदी असं राहिलं नाही, तर कथेतली उपकथा ही देखील महाराष्ट्रामध्ये एक कथाच होऊन बसली. आता ती कथा मोठी का ती उपकथा मोठी याचा निर्णय आपल्याला चार तारखेला मतपेटीतून दिसणार आहे. एक पत्रकार म्हणून, एक थोडा राजकारणात समजून घेण्याचा प्रयत्न करणारी व्यक्ती म्हणून मला अजूनही वाटतं की या खेळामध्ये देखील थोडंसं ऍडव्हान्टेज मोदींनाच आहे. का आहे? तर मोदींनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये भारताला समोर नेण्याचं स्वप्न दाखवलं. स्वप्न दाखवतानाच त्यांनी खूप मोठे पायाभूत रचनांचे प्रकल्प संपूर्ण देशात उभे केले. दुसरीकडे गरीब वर्गाला लाभार्थी योजनेच्या अंतर्गत रेशन पोचवणं, त्यांना आयुष्यात आरोग्य विमा कसा मिळेल याची काळजी घेणं, जनधन योजना करणं, अशा पण योजनांचा लाभ समाजातल्या दुसऱ्या स्तराला मिळेल याकडे पण लक्ष दिलं. शिवाय महाराष्ट्रातला आणि भारतातला जो नवमध्यम वर्ग आहे, ज्याची संख्या खूप मोठी आहे, त्या नवमध्यम वर्गाला आवडेल असं सांस्कृतिक राष्ट्रवादाचं गणित आणि समीकरण वेळोवेळी मांडलं. ही निवडणूक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हे ठरवणारी नाही. त्यामुळे हा जो गट आहे, जो नवमध्यम वर्ग आहे, जो मोदींचा लाभार्थी आहे, जो मोदींनी जे मोठे मोठे प्रकल्प उभे केले तो पाहतोय, जो वंदे भारत गाडीनी कधीतरी प्रवास करून आलेला आहे, त्या सगळ्यांना मोदींनी अपेक्षा पाहिजे त्या प्रमाणात पूर्ण जरी केल्या नसल्या तरी अपेक्षा पूर्ण करणारी व्यक्ती मोदीच असू शकतात असं वाटत असावं असं मला आज वाटतं. याला आपण इंग्रजीमध्ये there is no other alternative हा जो टीना फॅक्टर म्हणतो, तो टीना फॅक्टर कुठेतरी देशाच्या पातळीवर समोर आला.
ओके. बर. ओके.
महाराष्ट्रात त्याला पर्यायी समांतर कथानक समोर आलं हे निश्चित, पण आज देशातली निवडणूक लढत असताना थोडंसं म्हणजे जर अठ्ठेचाळीस टक्के इकडे वातावरण असेल महाविकास आघाडीला, तर बावन्न टक्के वातावरण महायुतीला असावं असं मला वाटतं.
ओके.
दुसरा मुद्दा म्हणजे आपण मोदी का हवेत असा विचार करताना मोदी नकोत तर दुसरे हवेत, उद्धव ठाकरे हवेत असा जर विचार केला तर लोकसभा प्रचारातली उद्धव ठाकरे यांची जी भाषणं होती ती भाषणं काहीतरी पर्यायी विकासाचं मॉडेल समोर आणणारी निश्चितपणे नव्हती. नंतरच्या काळात तर ते व्यक्तिगत पातळीवर टीका करायला लागले. खरं तर दोन हजार चौदाला जेव्हा मोदी त्यांच्या लोकप्रियतेच्या शिखरावर होते त्यावेळच्या विधानसभा निवडणुकीतही उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला एक हाती आव्हान देत साठहून अधिक आमदार निवडून आणले होते.
पण त्यावेळेला त्यांनी भारतीय जनता पक्षाशी वाद केलेला नव्हता. म्हणजे वाद जो काय होता तो आमच्या जागा आणि तुमच्या जागा किती असा होता. आज वैचारिक वाद करून त्यांनी जी अत्यंत वेगळी विचारधारा पकडलेली आहे उद्धव ठाकरेंनी, दोन हजार चौदाचं जे ते चित्र नव्हतं. आजच्या त्यांच्या या विचारधारेमुळे त्यांना मुस्लिम मतांचा पूर्णपणे फायदा होतोय.
ओके.
पण हिंदुत्वाशी तडजोड केल्यामुळे, किंबहुना मी हिंदुत्वाशी तडजोड उद्धव ठाकरेंनी खरंच केली असं मतदारांना वाटतंय का, याचं उत्तर पण मतपेटी देणार आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातली लोकसभेची निवडणूक उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला सोडून काँग्रेसच्या बरोबर जाऊन बसणं हे योग्य आहे असं मतदारांना वाटतं का, हे दाखवणारी आहे.
ओके.